नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला वसवाडी पेट्रोल पंपापासून पाठीमागचा जो रोड आहे रेल्वे लाईनचा, त्या रोडपासून सहावा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोडचा प्लॉट आहे. त्या ठिकाणी 3500 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. गुंठेवारी NA complete आहे आणि विशेष म्हणजे दोन रोड मेन रोडपासून अगदी जवळ आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं Instagram page Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोरील बाजूला आपल्याकडे हे जे लोकेशन आहे ते बार्शी रोडला निक्की हॉटेलच्या बॅक साईडचे लोकेशन आहे. पॅरलल जो रोड आहे रेल्वे लाईनचा, त्या लोकेशनला आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. साईज जी आहे ते प्लॉटची 40 बाय 50 आहे. दोन रोड आहेत. विशेष म्हणजे समोरील बाजूला बघू शकता हा मेन रोड आहे. मेन रोडपासून 6 ते 7 नंबरचा आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. वसवाडीचा जो पेट्रोल पंप आहे, CNS hospital आहे. इथून आता आतमध्ये आपल्याला जायचं आहे. रत्नेश्वर अपार्टमेंट आहे. अपार्टमेंटपासून अगदी थोडंसं पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला आपल्याकडे दोन रोडचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोर जी कार थांबलेली आहे या साईजचा आपल्याकडे उत्तर आणि पश्चिम दिशा असलेला दोन रोडचा खुल्ला प्लॉट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्लॉटची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.